भाजपा चंद्रपूर तुकूम येथे विश्व मधुमेह दिनानिमित्त भव्य जनजागृती कॅम्प. विश्व मधुमेह दिनानिमित्त भाजपा चंद्रपूर प्रभाग 1 व क्राइस्ट मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलच्या सहकार्याने तुकुम प्रभाग 1 मध्ये मधुमेह जागरूकता शिबिर आयोजित करण्यात आले. नागरिकांच्या आरोग्य प्रबोधनासाठी राबविण्यात आलेल्या या उपक्रमाला तुकुमवासियांकडून उत्स्फूर्त आणि सकारात्मक प्रतिसाद लाभला. शिबिरात नागरिकांमध्ये मधुमेहविषयक प्रतिबंध, योग्य जीवनशैली, संतुलित आहार आणि नियमित तपासणीचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. धकाधकीच्या जीवनशैलीत आरोग्याची काळजी घेण्याचे वाढते महत्त्व लक्षात घेता असा लोकाभिमुख उपक्रम नागरिकांसाठी अत्यंत उपयुक्त ठरला. हे जनजागृती शिबिर तुकुम प्रभाग 1चे माजी नगरसेवक व चंद्रपूर शहराचे जिल्हाध्यक्ष सुभाष कासमगोट्टुवार यांच्या नेतृत्वात पार पडले. लोकाभिमुख उपक्रम सातत्याने राबविण्याच्या निर्धारातून या कार्यक्रमात 240 नागरिकांनी तपासणीचा लाभ घेऊन शिबिर अत्यंत यशस्वी केले.